स्थानिक स्वराज्य निवडणुकांचे वारे जोरात वाहत आहेत, परंतु याच दरम्यान नांदेड शहरातून एक वेगळीच बातमी समोर आली आहे. 8 वर्षापासून प्रभागातून गायब असलेल्या नगरसेवकांविरोधात नागरिकांनी अनोख्या पद्धतीने संताप व्यक्त केला आहे. गणेशनगर भागात नागरिकांनी एक बॅनर लावून 8 वर्षांपासून गायब असलेल्या नगरसेवकांनी आमच्या भागात इच्छुक म्हणून फिरू नये असा इशारा दिला आहे. या बॅनरमुळे आता नांदेडच्या राजकारणात चांगलीच चर्चा रंगली आहे. नांदेड शहरातील प्रभाग क्रमांक 6 गणेशनगरच्या मुख्य चौकात नागरिकांनी लावलेल्या एका बॅनरने सध्या राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडवली आहे. या बॅनरवर स्पष्टपणे लिहिले आहे की 8 वर्षापासून गायब असलेल्या नगरसेवकांनी इच्छुक उमेदवार म्हणून आपल्या प्रभागात फिरू नये. कुठल्याही पक्षाची उमेदवारी घेतल्यास आम्ही मतदान करणार नाही. या बॅनरखाली नागरिकांनी पुढेही लिहिले आहे की राजकीय पक्षांना विनंती आहे, अशा निष्क्रिय नगरसेवकांना उमेदवारी देऊ नका. उमेदवारी दिल्यास त्याचे परिणाम भोगावे लागतील. या संदेशामुळे सध्या नांदेड शहरात चर्चा रंगली आहे की हा नागरिकांचा लोकशाहीतील जागरूकतेचा संदेश आहे का, की निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमेदवारांना दिलेला थेट इशारा. गेल्या 8 वर्षात आपल्या भागात कामकाज, समस्या निराकरण किंवा विकास कामांमध्ये सहभाग न दाखवणाऱ्या काही नगरसेवकांविरोधात नागरिकांचा आक्रोश या बॅनरमधून व्यक्त झाल्याचे दिसते. निवडणुकीच्या तोंडावर नागरिकांचा हा रोष अनेक इच्छुकांसाठी धडा ठरण्याची शक्यता आहे.